नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बौद्ध समाज समन्वय समिती मांडा टिटवाळा शहर यांच्या वतीने भारतीय संविधान गौरव दिन साजरा. सव्वीस नोव्हेंबर हा सर्वत्र भारतीय संविधान गौरव दिन साजरा केला जातो. त्याप्रमाणे बौद्ध समाज समन्वय समिती मांडा टिटवाळा यांच्या वतीने शहात्तराव्या भारतीय संविधान गौरव दिन महोत्सवाचे आयोजन टिटवाळा येथे करण्यात आले होते. मांडा पश्चिम येथील संविधान चौक जानकी विद्यालय येथून संविधान रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने बौद्ध बांधव सहभागी झाले होते. रॅलीचा समारोप टिटवाळा येथे करण्यात आला. महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रिपाईचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. यावेळी कार्यक्रमाला ओबीसी नेते राजाराम पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी अनिल लाड, रिपाईचे जिल्हा सचिव प्रमोद जाधव, युवक अध्यक्ष सनी जाधव, टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी, वंचितचे भावेश जाधव, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष शिलाताई तायडे, माजी नगरसेविका अपेक्षा जाधव, अमोल केदार, दीपक कांबळे, संजय भालेराव, सुभाष पंडित, बंदेश जाधव, दशरथ गायकवाड, गौतम बर्डे, बाळाराम जाधव, प्रमोद जगताप, के एल उघडे गुरुजी यांच्यासह आदी उपस्थित होते. प्राचार्य राजन गोरे यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मग्रंथ लिहिला नाही तर देशग्रंथ लिहिलाय, तो म्हणजे संविधान होय. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संत कबीर, महात्मा ज्योतिराव फुले, तथागत गौतम बुद्ध यांना गुरु मानले अशी सखोल माहिती संविधान बाबत दिली आहे. तसेच ओबीसी नेते सखाराम पाटील यांनीही मार्गदर्शन केलंय. सभा अध्यक्ष विजय भोईर यांच्या भाषणाने समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय तांबे यांनी केलंय तर सूत्रसंचालन सुरेश मुलिक व प्रमोद जगताप यांनी केलंय. तसेच यावेळी शाहिरी जलसा, संविधान जागर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.